त्याकडून त्याकडे कोण बुडून जाते, जो बुडून जाईल त्याला एक स्टिंग एनर्जी का किंग स्टिंग.
बर.
आणि ह्या बारकाला बुडवायचं आता. चला धरा. लावा टाका, अ, रजू नाना.
अरे
गिरजा! स्टिंगचा मानकरी आहे, स्टिंगचा.
आले तू काढून स्टिंग दिलाय तरच ह्याचा सबस्क्राईब करा, नाहीतर ह्याला अनफॉलो करा सगळेजण.
हा गा गावाकडे येऊन हे लेकराला नादी लावतोय स्टिंगवर.
गंडवतो ही पोरांना.
वीसच्या स्टिंगवर पोरं मारतो.
पोरं ही स्टिंग साठी बुडून आले ती. मी तर अर्ध्यात निघलोय बाहेर.
पवायला यायला लागतंय मग.
अशी अय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आपण आलो आज गावाकडे, एकदम उन्हाचं गारगार, थंड गारगार. चला तर आता करूया आता.
लय पाय पडत्यात
अ, चल खूप छान बाब्या, लावा ताकद. ए, माय विषय पंपावर डायरेक्ट. चला अ, मोठ्याच्या नावानं चांग भलं. अ, बघ. ओके ओके पुळग. तर आता आपण गावाकडे आलो, विषय असा असतोय गावाकडचा, तर ह्या गोष्टी आपण आता खूपच हाणूया. तर चला तर चला मित्रांनो, आपण जातोय आज पवायला. लावा ताकद. गावाकडे आल्यावर विषय जरा डेंजर असतंय. ही डबल थोडा यश आपला सौरभचे, त्यानं चांगली गाडी घरात ठेवली आणि असला डबा आणला इथं सोबत असला.
आतल्या रस्त्यावर मोडायची काय गाडी ते का जण.
सासऱ्याने दिलेली गाडी, त्यामुळे काय टेन्शन नाही तिला. तर चला गावाकडचा विषय बघा आता. वॉटरच्या विहिरीवर पवायला.
खूप ऊन आहे गावाकडे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे.
दुपारचे दोन वाजलेत, कडक उन्हाचा पावकत. कसं आहे उन्हाचं गार गार एकदम नियोजन.
पवाय ये म्हणलं नाही, पवाय ये म्हणलं, पवाय ये म्हणलं नाही.
आता वाघ आणला हे पुण्यावरनं, इथनं लगेच विषय आता इथं ह्यांना बुडवायचंय आता. हे ओखी बारक आहे कोणाचं आहे हे?
ह्या तिघां ह्या तीन पोरांना बुडवायचंय
हे बारक त्याला आज तळ दाखवायचं आहे. तू बस तिथंच, तुझा करदोडा तोडतो बघ आता ह्यांच्यावर.
आणि आता थोड्या वेळात आम्ही
आता ह्याचा वाघ तयार आहे इथं. रंजू तू रंजू नाना परम मित्र इकडून पुण्याहून आणलेला वाघ ह्यो किरण आमचा अभियंता. वाघ इथं कपडे काढताना तुम्हाला दिसतोय आता. वाघ शिकार करण आता, सगळे शिकारी निघालेत वाघ आता. तर चला. अरे मला वाटलं आता गेला का बरं खाली, म्हणलं मरलं माय आता काय खरं नाही, गेला तीस हजार पाण्यात. तर विषय असा आहे, दुपारचे दोन वाजले होते, जायचं कुठे तर मग पवायचं चला मग. ते बघू शकता इथं आपल्या गावाकडचा विषय.
त्याला कोण कोण पेत नव्हतं मगाशी.
आणि इथं होणार आहे आता सोना पाणीचा विषय आणि झिंग झिंग भावरा टिंब टिंब माझा नवरा असा विषय होणार आहे इथं आता.
आणि
चला आता वरी जाऊया थोडस. विषय असा आहे, दुपारचे दोन वाजले होते, जायचं कुठे तर मग पवायचं चला मग. ते बघू शकता इथं आपल्या गावाकडचा विषय.
त्याला कोण कोण पेत नव्हतं मगाशी.
आणि इथं होणार आहे आता सोना पाणीचा विषय आणि झिंग झिंग भावरा टिंब टिंब माझा नवरा असा विषय होणार आहे इथं आता.
आणि
चला आता वरी जाऊया थोडस.
रोज पावा जात नाही तरी आपण तिकडं स्विमिंग पूलला जातो कधी मध्ये, जास्त नाही जाणं होत, जेव्हा पण जातो. बघताय तुम्ही, हा दम भरतोय मी. एवढं गँग आहे आता. अरे पुढे त्याला धर बार केला, धर धर त्याला धर, धर. साठ किलोचा वाप्या, नव्वद किलोचा बॉम्बे आहे ह्यो.
साठ नाही नव्वद
लावा ताकद, चला. बघा ह्यो एकशे दहा किलोचा, एकशे दहा किलोचा पैलवान सौरभ, नव्वद किलोचा का त्याचा मानकरी बाबूराव. लावा ताकद. अंग माय लाल झाली, लाल माय, नात करशील काय? लावा ताकद, चला. एकशे दहा किलोचा आता गोब्या बघ, मुटका उडला बघ याचा. हो खेळ आता उलटा किरण बरं आहे मुटक्याचा. एकशे दहा किलो सॉरी नव्वद किलोचा गद्याचा मानकरी बाबूराव पठाण. लावा ताकद. हे माय, हे बघ, हे हापूस काय, हे काय खरं असलं. तर आता बघ गावाकडची चिपल कशी असते. आपल्याकडे शर्यत लागणार आहे, त्याकडून त्याकडे कोण बुडून जाते, जो बुडून जाईल त्याला एक स्टिंग एनर्जी का किंग स्टिंग.
बर
आणि ह्या बारकाला बुडवायचं आता. चला धरा, धर त्याला, धर त्याला, धरा त्याला, धरा.
झोप यायची लय बेतोय आधी.
बुंडा बुंडा आहे ना, सोडून टाका त्याला, घेऊन जा. चला एक स्टिंग लावा ताकद.
लावली चला
कोण आहे? चला
जागी पलीकडे.
मी हाय
कोण आहे बघू माय.
सगळे काय सिस्टम सगळे सगळे माहिती आता चौघ चार स्टिंग गेल्या तुझ्या आता.
चला इकडे या चौकबी, एक इकडे चला.
जागी पलीकडे मग.
मी इथनं येतो की बघू, चल तिकडं मी येतो ना पोहोच इथून.
चार स्टिंग गेल्या, चार स्टिंग. नाही नाही चार स्टिंग तिकडे
तिकडे जागी आम्ही इथनं पुढे येणार.
असं दिसत दिसायला पाहिजे ना, असं क्लोज पाहिजे ना बुटताना.
काय दिसायची गरज आहे? आम्ही
अरे मी इथं लागलो पकडायला.
आम्ही तुला दडकन, तू गाव माग सर.
मी लय वाघ आहे, तुला काय माहिती.
नाही नाही वाघ आहे आता तू. आम्ही खूप आणून ते गेला माझ्या हाताला आता गोळी.
जागेवर ना, जागेवर ना
काय खूपच आणून जाणार आहे.
काय दम आहे मला माहित आहे. आणि म्हणे लावा ताकद, म्हणे आले तुफान किती दंड दुकान यार, तुझ्या दमच नाही, तू नुसतं जा तिकडं.
चला स्टिंगची वाईट आहे स्टिंगचा. काय लागतं तुला? ए पोरांनो बाजूला सरका.
ए वाघ आला सारखा साईडला.
कुठे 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 मगर मगर आली, मगर खालना आता.
तो त्या बारक्याला बुडवतो मी आता. त्या बारक्याला बुडवून टाकू काय रे पाण्यात.
गाण्या कुठे शिवायचं सांग. तिथं तिथं काय
एक इकडं मी चाललो, मी चाललो आता तिकडे, तुम्ही या तिकडे चला.
जागेत नाही म्हणलं दोन स्टिंग कर गाड्या.
ए जाग्यात पिऊन आता नडगे हाणणार आहे मी. हो
जागेत नाही म्हणलं दोन.
चला आता शर्यत लागले इकडे, आपण ह्या कोपऱ्याला येऊन थांबलोय. ए तुझ्यात काय दम आहे मला माहित आहे. आणि म्हणे लावा ताकद, म्हणे आले तुफान किती दंड काय यार, तुझ्यात दमच नाही, तू नुसतं जा तिकडं.
चला स्टिंगची वाईट आहे स्टिंगचा. काय लागलं ए पोरांनो बाजूला सरका.
ए वाघ आला सारखा साईडला.
कुठे मगर मगर आली मगर खालना आता.
बारक्याला बुडवतोच ना आता, त्या बारक्याला बुडवून टाकू काय रे पाण्यात?
गाण्या कुठे शिवायचं सांग.
ये की इकडे. मी चाललो मी चाललो आता तिकडे, तुम्ही या तिकडे चला.
जाग्यात नाही म्हणलं दोन स्टिंग कर गाड्या.
ए गाग्यात चुन आता नडगे हाणणार आहे मी. हो
जाग्यात नाही म्हणलं दोन स्टिंग.
चला आता शर्यत लागले इकडे, आपण ह्या कोपऱ्याला येऊन थांबलोय. ए चला आता मी कोण सांगितलं कळत नाही का तुला? ए चला लवकर, जिसमे है दम वही असला स्टिंग का हकदार. चला लावा ताकद. हो अगं माय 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 गडी आता आले ते स्टिंग साठी. तो इकडे एक मोठा मासा दिसतो, मगर आली मगर, सौरभ मगर एक नंबर दिसती. आला आला वाघ आला. बाब्या कुठे? ए लावा ताकद. अरे तुला बाब्या हो स्टिंगचा मानकरी आहे स्टिंगचा.
आले तुफान
यो इकडे निघला, ह्याच्यावर आता स्टिंग बसली.
सोडली.
सौरभ तोड दाखव इकडे. गेला इकडे गोबऱ्यातनं खाली आला असं उपळत उपळत पाणी आल्यावर आणि फक्त रंजनावरून आलाय तरंगत तरंगत.
पण तोंड वर काढलं ना.
आणि ह्यो वाघ डायरेक्ट खाल्ला असा भोपळा निघला आलाय वरी. आणि ह्यो सौरभ आला, पप्पाचे पप्पा होणार आहे आता. आणि निवांत आलाय वाघावर हळू हळू हळू. हा
अरे हात असा पुढं करतोय
आता आहे ना आडवा काय
मरलं मरलं.
म्हणलं कधी आलाय कडे वरनं कोणतरी ह्यो. म्हणलं सौरभच आला काय की, बघतो तर सौरभ खाली निघाला रस्त्यातच गायब.
अरे मला आधीच कॉन्फिडन्स होता मी काय कडेला जाणार नाही. वीस रुपयाच्या काय मेलो असतो.
नासा या अंगण वाकडे म्हणतो अत्याचार केला काय माझ्यावर?
मी आधीच म्हणलो होतो मी कडेला जात नाही.
काय सगळ्यात वर येत होता एकटाच निवांत.
तीन स्टिंग गेला का तुझे?
सौरभ बरं आहे स्टिंगवर, माझ्याकडे काय आहे? सौरभकडे आहे ते.
माझा काय संबंध आहे?
यो मधात नाही निघलाय, यो मधात नाही निघलाय. याचा नंबर आहे आता सौरभचा. धर ह्याला, धर त्याला, धर धर त्याला, धर धर त्याला, धर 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 त्याला, धर. लावचे नंतर माझा हरवल्यावर असं म्हणशील.
सौरभ सांगशील, सौरभने तीन राऊंड खायला लावला.
सौरभ एखादाच बाहेर निघला, तीन लय लांब राहिलं.
माझं नाही हाणला सांगतोय मी.
अयो मारत्याल मारत्याल गडी जत्रा काय भाऊच्या इथंच आमच्या.
तीन राऊंड मारा आणि
वीस रुपयाची कमाई. तर तुम्ही बघू शकता आता Gana The Traveller सोबत चॅलेंज लागलेली आहे.
पाहिला चॅलेंज सांगा दे ना बुडबुड.
हा चल. हा चल. हा हा फेरा फॉल आहे, फॉल.
जरा दोन दोन स्टिंग द्या.
लात मारे तुला, लात मारे लात बीत काय ना
जाऊ दे. ही
किती फूट आहे अंतर?
भैया,
ही तीन फूट अंतर, ती तीन मीटर अंतर कमी पडलं.
ह्याने ह्याने माझ्या तोंडावर लात मारली.
लात बीत काय ना भैया, मी मालक आहे, मी आलोय बरोबर.
काय सुद्धा नाही.
आणि गणा the travel फॉल झालेला आहे.
तीन स्टिंग झाले त्या.
बॉल नाही भैया, आपण पास झालोय.
हम्म. काय ना
अय बाबा, तिकडं तिकडं कट जाऊ. तो का त्या कटाला शिवलं ह्याने ऐका.
हा
अनिल आला, अनिल आला.
थालाचा फॅन आला.
स्टिंगचं न्यूज
गणा the travel इथं रड रडत आहे आणि हा फॉल होऊन
पासिंगचं काय, मी आलोय, रडायचा संबंध नाही. पावर आहे ही बाई.
स्टिंग दिलं तर सबस्क्राईब करा.
स्टिंग दिली तर
आणि स्टिंग
हा.
सबस्क्राईब करा.
स्टिंग माझ्या बोकड काढतो ह्याच्याकडे होतं.
व्हिडिओ काढून व्हिडिओ काढून स्टिंग दिलाय तरच ह्याचा सबस्क्रायबर करा, नाहीतर ह्याला अनफॉलो करा सगळेजण.
हा गा गावाकडे येऊन ही लेकराला नादी लावतोय स्टिंगवर.
गंडेवतो ही पोरांना.
वीसच्या स्टिंगवर पोरं मारतो.
पोरं इष्ट स्टिंग साठी बुडून आले ती. मी तर अर्ध्यात निघलोय बाहेर, त्याच्या स्टिंग पाय मेलो असतो.
यावंच लागतंय गावाकडे, असा दणका असतोय.
पण ह्याने असली दगाबाजी करू नये.
जागाबाजी नाही भैया, हे काय
आणि
पवायला यायला लागतंय
आणि ये लवकर.
अशी माझ्या गावाकडेच आहे फक्त.
अंडे कुल्फी.
कुठे अंडे? हे आता बघा खाली जाऊन आपण खाली बघूया मासे दिसत आहे का. चलो मला खाली नेलं
आला आला येतोय अकरा नंबर.
काय नाही, थाला आज जातोय माघारी नुसतं बॅट फिरवून. थाला येणार नाही, बॅट फिरणार आणि माघारी जाणार.
आज येणार बी नाही झाला.
ओय, ओय, ओय. ते काय ना मेहनत नाही काय नाही, तो नको सांगू.
आलोय गण्याला लय मेहनतीने आलोय माझ्या स्टिंग.
मी म्हणतोय गाणे असा का पळतोय तिरका, असा का पळतोय?
तिरका काय मी सर्व आलो बरोबर आहे ना, पण आता तिरका थोडं गेलो त्याला काय माहिती काय करणार.
गण्या, मी इमानदारीने जिंकलोय.
हा मी बी मी
मला माझी माझी स्टिंग पाहिजे, मला काय माहित नाही.
स्टिंग नाही काय नाही भैया, बुडव त्याला.
सबस्क्राईब करून ऐका. करोड जिंकायचे आणि
तीन करोडचा मानकरी आलेला आहे.
ड्रीम इलेव्हनचे किंग.
धोनीचा एक चाहता आज आता तो त्याला वाटतंय दोन्ही मॅच जिंकवला आणि तीन करोड जिंकल, पण तसं नसतं होत भया. तीन करोडच्या आशेत तो आहे एकोणपन्नास बुडवणार, हे फिक्स आहे. जास्त काय ना, पण एकोणपन्नास ला चुना लावून देणार आहे.
एकोणपणाची लावायचीच नाही की.
मग ताकद मोठी आहे. हो, तुला.
गाण्या गाण्या तू.